dhananjaymundhe यांनी परळीमध्ये आपले राजकीय प्रतिस्पर्धी baban gitte आणि rajabhauphad यांना Walmik Karad यांच्या मार्फत कसं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याआधीच पराभूत केलं ते समजून घ्या. तर जून दोन हजार चोवीसला Bapu Andhale सरपंच मरळवाडीचे होते, त्यांचा मर्डर झाला आणि त्यांचा मर्डर केला Walmik Karad याच्या सांगण्यावरनं असं बोललं जात आहे. आणि मर्डर झाल्यानंतर आरोपी बनवलं baban gitte. baban gitte तिथं उपस्थितही नव्हते असं बोललं जात आहे, परंतु ते dhananjaymundhe यांचे प्रतिस्पर्धी होते आणि संभाव्य उमेदवार होते विधानसभा दोन हजार चोवीसचे, परंतु त्यांना रिंगणात उतरण्याआधीच या प्रकरणात गुंतवलं गेलं आणि baban gitte यामुळे अजूनही फरार आहेत. ते जिवंत आहेत की फरार आहेत हा वेगळाच प्रश्न आहे. नंतर दुसरा विषय, महादेव मुंडे यांचा मर्डर झाला परळीमधील तहसील कार्यालयाच्या समोर. हाही मर्डर Walmik Karad याच्या माणसांनी केला असं बोललं जात आहे आणि याचाही आरोपी करायचं होतं त्यांना rajabhauphad, जे शरद पवार गटात होते, जे संभाव्य उमेदवार होण्याची शक्यता होती विधानसभा दोन हजार चोवीसला dhananjaymundhe यांच्या विरुद्ध, परंतु त्यावेळेस तेथील जे पी आय होते सनम यांनी याला विरोध केला, त्यामुळे हा विषयच बाजूला गेला. आरोपी अजूनही पकडले गेले नाही महादेव मुंडे मर्डरमध्ये. तर परळी पॅटर्न हा किती भयंकर आहे. मुळशीचं नाव बिनकामाचंच खराब झालंय एक छोटा mulshi pattern चित्रपट काढून, त्यापेक्षाही भयानक हा चित्रपट होईल. प्रवीण तरडे जर तुम्ही बघत असाल तर यावर चित्रपट नक्कीच तुम्ही बनवू शकतात. परळी पॅटर्न मुळशी पॅटर्न पेक्षाही भयानक. आणि यामध्ये पात्रही किती आहेत की सरकारही आपलं आहे, सरकारमधील जे मंत्रिपदही आपलं आहे, पोलीस प्रशासनही तिथलं जिल्ह्यातलं आपलं आहे, खूनही आपलीच माणसं करत आहे, मात्र आरोपी मात्र आपल्या विरोधकांना आपण करत आहे. काय हा पॅटर्न आहे खूपच भयानक. काय वाटतं याच्यावर एक चित्रपट झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे मित्रांनो? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. आणि परळी पॅटर्न आणि बीड पॅटर्नची दहशत संपली पाहिजे की नाही संपली पाहिजे, कमेंट करा.